प्रेक्षको नमस्कार. खरं तर गेल्या काही दिवसांपासून लोकसभा निवडणुकांचं वारं जे काही मार्च महिन्याच्या या उकड्यामध्येही वाहत आहे. खरं तर लोकसभा निवडणुकांमध्ये कोणत्या पक्षाच्या किती जागा, महाविकास आघाडीचं काय, महायुतीचं काय, उमेदवारीचा तिढा कधी सुटणार, एका पक्षाची यादी आली तर दुसऱ्या पक्षाची यादी येते, ते यादीत कुठल्या उमेदवाराचं नाव आहे, कुठला मतदारसंघ कुठल्या युतीला कुठल्या आघाडीला गेलाय, याची उत्सुकता तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आहे. खरं तर काल या पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये मावळ लोकसभेची जागा ही राष्ट्रीय श्रमिक आघाडीला सुटावी यासाठी राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे संस्थापक अध्यक्ष यशवंत भोसले यांनी मागणी केली. आज हेच यशवंत भोसले आपला आवाजच्या स्टुडिओमध्ये आहेत. साहेब, आपलं स्वागत आहे आपला आवाजच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद, नमस्कार.
खरं तर साहेब, गेले 30-40 वर्ष श्रमिकांचे प्रश्न, अनेक आंदोलनं, त्यांना न्याय देणं, त्यांचे प्रश्न मार्गी लावणं यासाठी तुम्ही लढत आहात. परंतु आम्ही एवढे वर्ष पत्रकारिता करतोय, खरंच या श्रमिकांना न्याय मिळतो का? त्यांच्या हक्काचा माणूस हा विधानसभेत, हा लोकसभेत, राज्यसभेत कुठे जातो का? हे पाहणं खूप क्वचित आहे. यातच तुमची राष्ट्रीय श्रमिक आघाडी जी भारतीय जनता पार्टीसोबत जोडल्या गेलेली आहे, त्या राष्ट्रीय श्रमिक आघाडीचं ह्या निवडणुकांचं महत्त्व काय आहे तुम्हाला विचारात घेतलं जात आहे का? कारण काल मावळ लोकसभेच्या जागेवरती तुम्ही तुमचा हक्क सांगितलेला आहे, तिथे तुम्ही मागणी केलेली आहे. कसं पाहता, काय नेमकी तुमची मागणी होती?
सर्वप्रथम आपला आवाज या वाहिनीनं या ठिकाणी आज आम्हाला बोलवलं आणि आपलं त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. मावळ लोकसभा मतदारसंघाचा हा विषय मी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये अशासाठी घेतला की मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पिंपरी चिंचवड शहर येतं, तळेगाव येतं, पनवेल येतं, JNPT येतं, रायगड येतं आणि हा संपूर्ण पट्टा हा कामगारांचा पट्टा आहे. पिंपरी चिंचवड शहर तर कामगार नगरी आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये जास्त मतदान या ठिकाणी आहे. जर या कामगार नगरीतला प्रतिनिधी तुम्हाला लोकसभेत पाठवायचा आहे तर तुम्ही कामगारांमधला लोकप्रतिनिधी का निवडत नाही? म्हणून मी माझ्या पक्षाला विचारलं, भारतीय जनता पार्टीला, की 6 आमदारांच्या पैकी 5 आपल्याला मानणारे आमदार आहेत, 2 थेट आपल्या पक्षाचे आहेत, 2 अलायन्सचे आहेत, एक अपक्षाने आपल्याला पाठिंबा दिलेला आहे.
जिल्हा परिषदा, पंचायत समित्या ह्या सगळ्या भारतीय जनता पार्टीकडे आहेत या मतदारसंघातल्या, आणि सगळा कामगार पट्टा आहे. आणि असं असताना ही गेली 10 वर्ष जागा शिवसेनेला आहे. मग हा आमच्या भारतीय जनता पार्टीवर अन्याय नाही का? पर्यायाने इथला कामगार जो आहे या श्रमिकांचा प्रतिनिधी तिथं जात नाही, त्या श्रमिकांवर अत्याचार नाही का? की तुम्ही श्रमिकांना म्हणजे तुम्ही लादताय, तुमच्या ॲडजस्टमेंटसाठी तुम्ही एखादा उमेदवार लादताय आणि पक्षावर प्रेम म्हणून लोक त्या उमेदवाराला निवडून देतात. त्यामुळे मी काल मागणी केली की पक्षानं अनेक ठिकाणी राज्यामध्ये ॲडजस्टमेंट केलेलं आहे. आज देशाकडं, भारत देशाकडं 10 वर्षामध्ये एक महासत्ता म्हणून जगाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. ज्या पद्धतीनं 10 वर्षात भारतीय जनता पार्टीनं प्रगती केलेली आहे ते पाहता संपूर्ण जगामध्ये कौतुकानं पाहिलं जातं. अर्थात आमच्या पार्टीचं ते एक ध्येय होतं, टार्गेट होतं, मिशन होतं, ते त्यांनी प्रामाणिकपणे पक्षाच्या नेत्यांनी आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पार पाडलंय. परंतु देशातला सर्वसामान्य जो श्रमिक आहे, ज्याच्या घामावरती आज मेट्रो उभी राहिली, ज्याच्या घामावर जिथे आपण जाल देशाच्या कन्याकुमारीपासून ते हिमालयापर्यंत जे रस्ते दूरदूरपर्यंत सुंदर दिसत आहे, जे कधी झाले नव्हते असे रस्ते आज तुम्हाला पाहायला मिळत आहेत. आज जी जडणघडण औद्योगिक झालेली आहे, मोठमोठे उद्योग इथं यायला येऊ पाहतायत, तो या भारतातल्या श्रमिकांवर असलेला विश्वास पाहून. मग जर ह्या देशामध्ये सिंहाचा वाटा प्रगतीमध्ये कामगारांचा आहे, श्रमिकांचा आहे, तर त्यांचे प्रश्न संसदेत मांडायला श्रमिकांचा नेता नको का? त्यांची दुखणी कुणी मांडायची? उद्योगपतीचाच उमेदवार तिथं जाणार, कंत्राटदारच तिथं जाणार का खासदार म्हणून? म्हणून यावेळेस आम्ही आमच्या पक्षाला मागणी केली की या देशाच्या प्रगतीमध्ये ज्याचा सिंहाचा वाटा बरोबरीनं पक्षाच्या सरकारच्या बरोबरीनं आहे, तो कामगार मागं पडत चाललेला आहे, त्याचा आवाज आमच्या रूपानं लोकसभेमध्ये घुमू द्यात, जाऊ द्यात, तो त्यांच्या वेदना आम्हाला तिथं मांडू द्यात. परवा करोनामध्ये प्रचंड हाल झाले, आपण पाहिलं असेल, सरकारनं जी त्यांची जबाबदारी पार पाडायची होती ती पाडली, परंतु ज्या पद्धतीनं उद्योगपतींनी या कामगारांना सांभाळलं पाहिजे होतं वाऱ्यावर सोडलं. सरकारनं आपली जबाबदारी पार पाडली, पण यासाठी कायदे भक्कम झाले पाहिजेत. आज शेकडो लाखो कामगारांच्या नोकऱ्या गेल्या, आजही अवस्था वाईट आहे कामगार चळवळी कामगारांची.
भोसले साहेब, त्याच्यावर आपण येणार आहे, तुम्ही बोलायला थांबणार नाही. श्रमिकांचे प्रश्न म्हटले की तुमचं पित्त खवळतं, कारण त्याचा तुम्हाला पूर्ण अभ्यास झालेला आहे. परंतु मावळ लोकसभेच्या जागेची मागणी का आणि मागणी करताना उशीर झालाय का? खरं तर तिढा सुटणार आहे, उमेदवार घोषित केल्या जात आहे, याद्या येत आहेत, महायुतीच्या येत आहेत, महाविकास आघाडीच्या येत आहे. शेजारचा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो शिरूर लोकसभा मतदारसंघ, ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये भोसरी MIDC आहे, चाकण MIDC आहे, रांजणगाव MIDC आहे, तिथेही श्रमिक आहे, तिथेही कामगार आहे. मग अशा वेळेला फक्त आणि फक्त मावळ लोकसभेच्या जागेची मागणी का आणि तीही ह्या अंतिम टप्प्यामध्ये का?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण विचारलात की अनेक ठिकाणी अलायन्सनं ज्या ठिकाणचा उमेदवार निवडून आलेला आहे, ज्या पक्षाचा निवडून आलेला आहे, त्याच उमेदवाराला त्या ठिकाणी उमेदवारी द्यायचं असं ठरलं. त्यामुळं आम्ही एक शिस्तीनं बांधले गेलेले कार्यकर्ते आहोत. त्यामुळं आम्ही म्हटलं की आता ऑलरेडी ते ठरलेलं आहे धोरण, त्याच्यात आपण आता बोलणं, आक्षेप घेणं बरं नाही, म्हणून आम्ही थोडं वाट पाहिली. परंतु ज्या पद्धतीनं देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अलायन्समध्ये अशा पद्धतीचे बदल होताना आम्ही पाहिले. आता इथले पण खासदारांचं काम चांगलं आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला काही दुमत नाही आहे, पण तर 10 वर्ष झाली, आता श्रमिकांचा एखादा प्रतिनिधी जावा ही मागणी करणं ह्याच्यात काही दुराभास नाही आहे. आणि अजून तिथला उमेदवार ठरायचा होता, बाकीच्यांचे ठरलेले आहेत, इथला मावळातला. आणि आपण पाहिलं असेल इथलीच का, तर पिंपरी चिंचवड शहर ही कामगार नगरी आहे, तळेगाव सगळी इंडस्ट्री तिथं आलेली आहे, चाकणचा बॉर्डरपर्यंत हा मतदारसंघ जातो, खाली पनवेलला आपण उतरला, तिथून पुढं जसजसं JNPTपर्यंत जाल आपण सगळीकडे इंडस्ट्री बेल्ट झालेला आहे. मग ह्या श्रमिक 90% मतदान तो श्रमिक करणार आहे.
भोसले साहेबांचं जे कार्य आणि काम आहे श्रमिकांसाठीचं ते केवळ पुरतं मावळ मतदारसंघापुरतं नाही, राज्यातल्या कुठल्याही एखाद्या मतदारसंघात उमेदवारी मिळाली तरी तुम्ही लढू शकताय जर पक्षाने दिली तर, ते तुमचं कार्य आहे.
ऑफकोर्स मी
म्हणजे माझा तुम्हाला जो प्रश्न होता की शेजारी शिरूर लोकसभा आहे, इथं तुमचे विद्यमान खासदार आहेत, ते 2 टर्म लढलेत, 2 टर्म खासदार आहेत आणि शेजारी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्या महायुतीला उमेदवार मिळत नाही, त्या ठिकाणी माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांना आयात करावं लागलं. म्हणजे ते म्हणतात की माझी 20 वर्ष तर घरवापसी आहे, तिथं उमेदवार नव्हता, तिथं तुम्ही प्रयत्न का नाही केले?
सगळ्यात महत्त्वाचं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये इंडस्ट्री बेल्ट जो आहे तो नगर रोड पुरताच मर्यादित आहे.
बरं.
हडपसरपासून नगर रोडपर्यंत मर्यादित आहे. बाकी जो उर्वरित 70% भाग हा आहे तो आंबेगाव तालुका हा ग्रामीण पट्ट्यात येतो.
जुन्नर आंबेगाव.
तिथले शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक आहेत, तिथल्या मूलभूत गरजा वेगळ्या आहेत.
हो हो.
त्यामुळे तिथं मी दावा 20% कामगार वर्गासाठी 80% लोकांवर मी अन्याय करू शकत नाही. भौगोलिक अभ्यास तिथलाही तालुक्याचा मला आहे, त्यामुळं आम्ही जास्त तिकडे आग्रह धरला नाही. परंतु ही जी आहे मावळ, हा पूर्णतः पिंपरी चिंचवड शहर हे कामगार नगरी म्हणून ओळखलं जातं.
बरोबर.
तळेगाव बाकी हा सगळाच पट्टा जवळजवळ 80 ते 90% कामगारच आहे. मग कामगारांचीच नगरी आहे तर कामगारांचा प्रतिनिधी का नाही? मग हा कामगारावर अन्याय नाही का? तुम्ही सगळे पक्ष ठरवणार आणि सांगणार याला निवडून द्या, पण तो माझा प्रतिनिधी आहे का? माझ्यासाठी तो लढलाय का? माझे कायदे कामगारांचे संरक्षित करण्याचे काही कायदे त्याला माहीत आहे का? माझ्या कायद्याबद्दल बदल करायचे असतील, परस्पर उद्योगपतीने केले तर मला काही कळणार आहे का? हे माझं दुखणं मांडणार कोण संसदेमध्ये? हे कामगाराची खंत आहे. त्या लाखो कामगारांचं प्रतिनिधित्व म्हणून, त्यांचा हुंदका म्हणून काल घेतलेली प्रेस कॉन्फरन्स होती. आणि आत्ता मगाशी आपण बोलला त्या पद्धतीनं कालच उमेदवारी जाहीर होणार होती. हे
नाही, त्याच्यावर मी येणार आहे. तो काय बॉम्ब पडलाय, काय झालंय, तो उमेदवार तिढा का सुटला नाही, मला अजून तुम्हाला काय प्रश्न घ्यायचे आहेत. खरं तर तुम्हाला वाटतंय का की आत्ताचे जे विद्यमान खासदार मावळ लोकसभेचे आहेत, त्यांना संसदरत्न म्हटलं जातं, श्रीरंग आप्पा बारणे, मागच्या 10 वर्षामध्ये या लोकसभा मतदारसंघातले तुमच्या कामगारांचे कुठले असे प्रश्न होते रखडलेले जे सुटलेले नाही? तुम्ही खासदार जर झालात, तुम्ही उमेदवार जर असलात तर ते प्रश्न मार्गी लागतील, असे प्रामुख्याने प्रश्न कोणते?
आज 90% हा कंत्राटी कामगार आहे, 10% ते 7% संघटित कामगार आहे, परमनंट कामगार आहे. वास्तविक ज्या ठिकाणी कायमस्वरूपी काम आहे, परमनंट स्वरूपाचं काम आहे, त्या ठिकाणी तुम्हाला कंत्राटी कामगार पद्धत लावता येत नाही. परंतु दुर्दैवानं पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, इतर जिल्हा परिषदा असतील, औद्योगिक कारखाने मोठमोठे असतील, प्रत्येक ठिकाणी आज परमनंट म्हणजे तरुणांना कायमस्वरूपी रोजगार असताना देखील ह्या तरुणांना 8 आणि 10 हजार रुपयावर, 12,000 रुपयावर 12-12 तास राबवलं जातं, पिळवणूक करून घेतली जाते, म्हणजे त्यांचं रक्त शोषलं जातं आहे. उद्याचा हा भारत आहे आणि याच्यामध्ये दलित, पददलित, गोरगरीब, ज्याचा काही आवाज नाही त्याला जास्त रगडलं जातं आहे आणि तो बोलू शकत नाही. त्याला 5 वर्षातनं एकदा संधी मिळते मतदान करण्याची, तो फक्त त्याच्या मतातून बोलू शकतो की माझा माणूस आहे, माझा प्रतिनिधी जाणार आहे, जो माझी दुखणी मांडायला जाणार आहे, ज्याला तुम्ही पाठवणार आहे त्यालाच त्याचं दुखणं जर कामगाराचं माहीत नाही तर तो बोलणार काय? म्हणून ह्या कामगारांचा हुंदका म्हणून, त्याचा आवाज म्हणून मी त्या ठिकाणी आज उमेदवारीचं मागणी केलेली आहे.
मावळ लोकसभेमधून महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या नावाची आज घोषणा झाली. जी काही यादी आली 17 उमेदवारांची, त्यात त्यांचं नाव होतं. खरं तर आप्पा बारणे गेले 2 वेळा या निवडणुका लढलेत आणि ते जिंकलेत. सगळ्यात आधी त्यांचं नाव त्या ठिकाणून यायला पाहिजे होतं. खरं तर एकनाथ शिंदे गटाचे ते उपनेते आहेत, अतिशय त्यांची जवळीक आहे आणि ती जागा त्यांनाही सुटलेली आहे. परंतु कुठं घोडं अडलंय या आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. खरं तर आप्पा बारणे यांच्या उमेदवारीला सगळ्यात आधी विरोध केला ते मावळ विधानसभेचे आमदार सुनील अण्णा शेळके, जे तुमच्या महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, त्यांनी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावी असा दावा केला किंवा अशी मागणी केली. तर दुसरीकडे आपण पाहतोय स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या काही कार्यकर्त्यांनी आप्पा बारणे यांच्या उमेदवारीला थेट विरोध केला. त्यांचं असं म्हणणं होतं की गेल्या निवडणुकीत आप्पांसाठी आम्ही रक्ताचं पाणी करून त्यांना विजयी केलं, मात्र 10 वर्षामध्ये आप्पांचा आमच्या कार्यकर्त्यांबरोबर संवाद नाही, आमचे प्रश्न मार्गी लागले नाही, आम्ही आप्पांसाठी काम करणार नाही. आणि आज तुम्ही तुमची जी राष्ट्रीय कामगार श्रमिक आघाडी जे तुम्ही काम करताय ते तुम्ही भारतीय जनता पार्टीसोबत जोडले गेलेला आहात आणि तुम्ही सुद्धा आज थेटपणे मावळच्या जागेवरती दावा करताय, मागणी करताय, हा पक्षाला घरचा आहेर नाही का?
नाही नाही, घरामध्ये जेवण मागणं हे प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे. त्याच्या भुकेप्रमाणे त्यांनी मागणं हा द्रोह नाही, ती त्याची गरज आहे. आजपर्यंत आम्ही ठीक आहे सगळं सहन करत राहिलो, पण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 5 आमदार बरोबर आहेत, जिल्हा परिषदा बरोबर आहेत भाजपच्या, दारादारामध्ये आम्ही कमळ घेऊन जायचं, कमळ चिन्ह कमळ चिन्ह, आणि मत मागताना मात्र दुसरीकडे मागायचं. पंचायत समित्या, जिल्हा परिषदा सगळं आपल्याकडं आहे आणि तिकीट मात्र इतर पक्षाला. त्यामुळं इतर सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीसाठी उमेदवारी मागितली, पक्षाला द्या. माझी तीच मागणी आहे. परंतु पक्षामध्ये मी पण 10 वर्ष काम करत आहे. कामगार चळवळीमध्ये कामगारांमध्ये काम करत असताना त्यांच्या वेदना आहेत त्या मांडण्यासाठीच मी उमेदवारी मागितलेली आहे. आणि राहिला हा जो काही प्रत्येकाला अधिकार आहे, मला संधी मिळावी, मलाही आयुष्यामध्ये आमदार व्हावं, खासदार व्हावं, प्रत्येकाला वाटतं. त्यामुळे ह्या प्रत्येकाने आपापली बाजू मांडली असेल. कार्यकर्त्यांच्या निश्चित तक्रारी असू शकतात की आम्ही राबलो आणि आमच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही, तो त्यांचा वैयक्तिक अनुभव असू शकेल. परंतु माझा त्याबद्दल कुठलीही तक्रारच नाही आहे. माझा विषयच वेगळा आहे. माझा विषय असा आहे की झालं 10 वर्ष बघितलं आम्ही, आता तुम्ही रत्न आहात, परंतु ज्यानं हा देश घडवला तो कोहिनूर हा श्रमिक हिरा आहे. आता त्याला संसदेत पाठवला पाहिजे ना, त्याचा एक आवाज, आणि त्यासाठी आम्ही मागणी करतो आहे. त्यामुळे पक्षानं कालपासून चिंतन चालू असेल. मला वाटतंय देशातल्या राज्यातल्या लाखो कामगारांची मतं पक्षाला हवी असतील भारतीय जनता पार्टीला, तर एक तरी उमेदवार माझ्या रूपानं मावळातनं ते पाठवतील असं मला वाटतं आहे.
खरं तर भोसले साहेब, निवडणूक म्हटली की त्याची खूप आधीपासूनची तयारी असते, एक धामधूम असते, पक्षासोबत अटॅचमेंट, कार्यकर्त्यांचे मेळावे, कार्यकर्त्यांचा संपर्क, सगळ्या गोष्टी असतात. तुमच्या उमेदवारीबद्दल आता आम्ही पत्रकारिता करतो एवढ्या वर्ष या शहरामध्ये, परंतु तुम्ही थेट आज आम्हाला पहिल्यांदा कुठल्या तरी उमेदवार म्हणून तुम्ही समोर आमच्या आलात. खरं तर तुमची कधीच मागणी पक्षाकडे राहिली नाही, श्रमिकांचे प्रश्न आणि त्यांना न्याय मिळवून देणं यासाठी तुम्ही आजपर्यंत लढत राहिलात, मागणी तुम्ही केली नाही. परंतु असं काय घडलं, अशी काय खदखद आहे की जी आज उफळून येते आणि ऐन टप्प्यामध्ये आपल्याला उमेदवारी मिळावी, जे की अनेक लोक खूप महिन्यापासून खूप वर्षापासून लॉबिंग करतात उमेदवारीसाठी, नेमकं याच्या मागचं रहस्य काय आहे?
मी श्रमिक आहे, मी फटका आहे, मी नागडा आहे, मी उघडा आहे. माझ्या शेंडीला धरून कामाला लावायचं, जुंपायचं गाड्याला, मी तिथं तेल घाण्यासारखं गाळायचं आणि पुन्हा माझ्या शेंडीला धरून बांधून पुन्हा माझ्या दावणीला बांधायचं. मला कधी आवाजच दिला नाही, मला कधी साधच घातली नाही. मी ज्या पक्षावर प्रेम करतो, ज्या पक्षाबरोबर आहे, आज 10 वर्षामध्ये मी प्रयत्न केला नेत्यांना भेटून असे असे प्रश्न आहेत, हे आहेत, ते आहेत, त्यांनाही कळतंय की हे प्रश्न बरोबर आहेत, योग्य आहेत, त्यांच्याही काही मजबुरी आहेत. तेव्हा मला आज वाटलं नेते तर माझ्याबरोबर आहेत, परंतु त्यांच्या काही मजबुरी आहेत, माझी तर काही मजबुरी नाही. मला तर माझी लेकरं म्हणजे श्रमिक आहे, ज्यांच्या संघटनेमुळं मी यशवंत भोसले आहे. राष्ट्रीय श्रमिक आघाडी आहे, भारतीय जनता पार्टी आहे, ती श्रमिकाच्या ताकदीवर, मेहनतीवर आणि घामाच्या धारेवर आहे. त्यामुळं त्यांचा आवाज म्हणून आता मला थेट संसदेमध्ये आता कुणावर निर्भर न राहता मी संसदेत जाऊन भांडेन, मी बोलेन, माझ्या लोकांचे आवाज भारतीय जनता पार्टीच्या मंचवर न मांडेल, जेणेकरून माझा पक्ष हा फक्त कुठल्या भांडवलदारांचा नाही, व्यापाऱ्यांचा नाही, तर तो श्रमिकांचा पण आहे, हे दाखवण्याची संधी मला घ्यायची आहे. उद्या भारतीय जनता पार्टी पण सांगेल आमचा श्रमिकांचा चेहरा भाजपचा यशवंतभाऊ भोसले आहे, ते आठवण करून देण्यासाठी आता मी उभा राहत आहे.
तुमचा अभ्यास, कामाचा आवाका जर पाहिला तर तुम्हाला केवळ एक मावळ मतदारसंघापर्यंत जोडून न ठेवता थोडंसं एक देश पातळीवरचा प्रश्न याच्यावरती बोलूया. खरं तर लोकसभा निवडणूक ही देशाचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक असते. ज्या पद्धतीने मागच्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी या देशासाठी काम करतायत, तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊ पाहत आहे, निवडणूक लागलेली आहे, पुढे काय निकाल लागेल तो लागेल. अबकी बार 400 पार हा नारा दिला गेलेला आहे. श्रमिकांच्या मताचं किती महत्त्व आहे हे तुम्ही पटवून देताय, ही बाजू तुम्ही मांडताय. परंतु ह्या देशात होऊ घातलेली ही निवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती, 370 कलमाच्या मुद्द्यावरती, त्याच्यानंतर राम मंदिराच्या मुद्द्यावरती की विकासाच्या मुद्द्यावरती की श्रमिकांच्या प्रश्नावरती, आजही रोजगारीचा प्रश्न, आजही अनेक प्रश्न असे आहेत जे सुटलेले नाही, जिथं तुमच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दरवर्षी 2 कोटी रोजगाराचा नारा दिला होता. आजपर्यंत किती रोजगार या देशात मिळू शकलाय किंवा आपल्या ह्या जिल्ह्यात, या लोकसभेत मिळू शकलाय, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
निश्चित स्वरूपामध्ये 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं औद्योगिकरण वाढत गेलं आहे झपाट्यानं, ते पाहता रोजगार कंत्राटी पद्धतीने का असेना परंतु रोजगार उपलब्ध आहे. प्रगतीच्या बाबतीमध्ये जी स्वातंत्र्योत्तर काळानंतर आजपर्यंत 50 वर्षात जे घडलं नाही, 60 वर्षामध्ये, त्या पद्धतीने 10 वर्षामध्ये प्रगती निश्चित झालेली आहे. देशाची प्रगती झालेली आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे देश महासत्तेपर्यंत पोचलेला आहे, हे कुणी नाकारू शकत नाही. आजसुद्धा जागतिक पातळीवर नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळेस जातात आमचे पंतप्रधान म्हणून, त्या मंचवर त्यांचा जो रिस्पेक्ट पाळला जातो तेव्हा या देशाला दिलेला तो रिस्पेक्ट असतो, तो सॅल्यूट आपल्या देशाला दिलेला आहे, कारण त्या पद्धतीनं देशाची प्रगती झाली आहे. आमच्या आजूबाजूची देश आपण पाहिले तर 50 वर्ष आजही मागे आहेत. त्यामुळं प्रगतीच्या बाबतीमध्ये आम्ही पुढे गेलो निश्चित. मेट्रो झाली, मोठमोठे रस्ते झाले. माझं नेहमी म्हणणं असतं, गेटवे ऑफ india म्हणजे भारत का, ताजमहाल म्हणजे भारत का, पंचतारांकित हॉटेल्स म्हणजे भारत का, मेट्रो म्हणजे भारत का, मोठमोठे रस्ते झाले हे आमचं भूषण आहे, हा विकास आहे. परंतु भारत हा सर्वसामान्य माणूस आहे, जो रात्रंदिवस घाम गाळतो, कष्ट करतो, आपल्या परिवाराला सांभाळतो, छोट्याशा घरामध्ये राहतो, तो भारत आहे. ज्या दिवशी देशातला सर्वसामान्य माणूस हा स्वाभिमानानं जगेल, त्याच्या कष्टाचे हक्काचे पैसे त्याच्या खिशात जातील, त्याला स्वातंत्र्य मिळाल्याचं भान की नाही, मी आता माझ्या उद्योगामध्ये काम करणाऱ्या ठेकेदाराकडे मी गुलाम नाही आहे, मी आझाद आहे, माझ्या कष्टाचे मला प्रॉपर पैसे मिळत आहेत. आणि ज्यावेळेस तो सुजलम सुफलम होईल, तो आनंदी होईल, तेव्हा देश आनंदी झालेला असेल.
सर्वसामान्य माणूस आनंदी व्हावा आणि त्याला माझा देश आहे हा गर्व महसूस झाला पाहिजे. तोपर्यंत आपल्याला सर्वसामान्याची प्रगती केली पाहिजे, तेव्हा देशाची प्रगती झाली असं मी म्हणेन. खऱ्या अर्थानं देश महासत्ता झाला असं मी म्हणेन. त्यासाठी आमच्यासारख्यांचे आवाज काय आहे, एक अँगलनं बघणं आणि दुसऱ्या अँगलला काय, घरामध्ये आई ज्यावेळेस सांगते वडिलांना की ह्याचे प्रॉब्लेम्स आहेत मुलाचे, त्याला वेळ नसतो, तो 10-10 12-12 तास राबत असतो. मुलाची दुखणी असतात ती मुलगा आपल्या आईला सांगतो, आज शाळेमध्ये मला मारलं, पाटी नव्हती, पेन्सिल नव्हती, अमुक मला मिळालं नाही, ते मी फी भरली नाही. मग आई जीवन झाल्यानंतर हळूच नवऱ्याला सांगते असं असं त्याला पाहिजे. तो तापलेला असतो, चिडलेला असतो, मग तो समजून घेतो की माझ्या बाळाला काय पाहिजे, ही आई सांगते. मग वडीलच करत असतात, पण आई ही आई आहे, ती सांगते बाळाचं दुखणं. त्याप्रमाणे मी श्रमिकांची आई आहे आणि सरकार हा माझा कर्ता पुरुष आहे, त्या परिवाराचा प्रमुख आहे.
वडिलांच्या
माझ्या श्रमिकाचं दुखणं, वेदना मी आई म्हणूनच सांगितलं तरच होणार आहे, नाहीतर तो गुलामातच जाईल, त्याचं दुखणं तिथपर्यंत जाणारच नाही. ते नेण्यासाठी संसदेत माझ्यासारखा एखादा आईच्या रूपानं जाणं गरजेचं नाही का? ह्यात राजकारण कुठलं आलं? आणि ही तळमळ आहे. गेली 30 वर्ष मी अनेक वेळा माझं सरकार आलं तरी जेव्हा कुठली धोरणं अशी कामगारांच्या श्रमिकांच्या विरोधात आली, 17-17 दिवस मी उपोषणं केली, अनेक मोर्चे काढले, खूप यातना सहन केल्या, अनेक केसेस दाखल झाल्या, अनेक अनेक वेदना मी सहन केल्या. सगळ्यात जास्त कोर्टामध्ये न्यायालयीन केसेस मी टाकलेले आहेत आणि त्यात सरकारच्या विरोधातल्या धोरणांच्या विरोधात आहेत. सरकार कुठलंही असू द्यात, त्या सरकारवरती पगडा हा भांडवलदारांचा असतो. त्यांचे वकील, त्यांचे सल्लागार तिथं बसलेले असतात आणि ते हे सगळं घडवत असतात. त्यामुळं समाजाकडून दबाव तेवढाच पाहिजे, म्हणून आम्ही दबाव रूपानं काम करत असतो आणि तो दबाव आता संसदेत जाणं गरजेचं आहे.
संसदेच्या मुद्द्यावरती परत आलात म्हणून परत तुम्हाला मावळ लोकसभेमध्ये आणतो. खरं तर काल तुमची पत्रकार परिषद झाली, ज्या प्रश्नाचं किंवा जो प्रश्न जनतेला किंवा लोकांना अपेक्षित त्या प्रश्नावरती मी येतोय. तुमची पत्रकार परिषद झाली आणि जो मावळ लोकसभेच्या जागेचा तिढा तो आजही प्रलंबित आहे. खरं तर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही पत्रकारांनी तुम्हाला प्रश्न केला की तुम्ही अशा घटकेला ती पत्रकार परिषद घेताय की पुढच्या एका तासामध्ये त्या मावळ लोकसभेच्या जागेचा तिढा सुटेल आणि तिथं उमेदवार म्हणून आप्पांचं नाव त्या ठिकाणी घोषित केलं जाईल आणि तुम्ही मागणी करताय, तर तो तिढा अद्यापही सुटलेला नाही. हे कालच्या तुमच्या पत्रकार परिषदेचे यश आहे, त्याच्याबद्दल काही खलबत्त तुमच्याच पक्षात सुरू आहे, तुमच्या नावाचा विचार केला जातोय का? आणि जर तुमच्या नावाचा विचार केला गेला नाही आणि आप्पांनाच उमेदवारी देण्यात आली शिवसेनेचे उमेदवार म्हणून, तर तुमची भूमिका काय असेल? तुम्ही अपक्ष लढणार का किंवा वेगळा काही निर्णय घेणार का?
नाही, मी कोणताही असा निर्णय घेणार नाही, कारण पक्षाच्या शिस्तीच्या बाहेर मी जाऊ शकत नाही. परंतु त्या ठिकाणी खंत मात्र राहील की 60 वर्ष तर मी चेपलो गेलोच श्रमिक म्हणून. आता माझं सरकार आलं आहे, माझी पक्ष सत्तेवर आहे, ज्या नेत्यांच्याकडं लाखो श्रमिक अपेक्षेनं बघतो आहे की माझ्या प्रतिनिधीला, खऱ्या प्रतिनिधीला तुम्ही आतमध्ये पाठवणार आहे का नाही. जर ती उमेदवारी नाकारली तर श्रमिकावर, देशातल्या करोडो श्रमिकावर पुन्हा एकदा अन्याय झाल्यासारखं होणार आहे. त्यामुळं बघू, मला खात्री आहे पक्ष विचार करेल, कदाचित काहीतरी रस्ता निघेल. ज्या अर्थी थांबलेले आहे, कालच घोषणा होणार होती उमेदवारीची, पत्रकार परिषदेनंतर आपण सांगता ते बरोबर आहे, घोषणा झालेली नाही, याचा अर्थ विधिलिखित असेल, काहीतरी परमेश्वराची इच्छा असेल, बदल व्हावा, रामराज्य यायचं असेल तर श्रमिकांचा राम संसदेमध्ये आत्मा आवाज रूपाने गेला पाहिजे. पाहू काय होतंय.
तर प्रेक्षको, हे होते यशवंत भोसले, जे राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे संस्थापक अध्यक्ष आहेत. श्रमिकांचे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत आणि आज या निवडणुकीच्या तोंडावरती मावळ लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी त्यांना मिळावी, श्रमिकांचे असणारे प्रश्न जे संसदेमध्ये त्या ठिकाणी सुटावे यासाठी जो आवाज त्या ठिकाणी गेला पाहिजे, त्यासाठी खरं तर त्यांची ती मागणी आहे. कुठेतरी कामगारांचा नेता म्हणून, एक त्यांचा हक्काचा खासदार म्हणून त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळावी हीच त्यांची माफक अपेक्षा आहे. ज्या पक्षाबरोबर त्यांनी आज एकनिष्ठेने एवढे वर्ष त्यांचे सगळे श्रमिक, सगळे कामगार या पक्षाची ताकद म्हणून उभी केलेली आहे, तो पक्ष त्यांच्या या उमेदवारीचा कितपत विचार करतो. कारण जी काल पत्रकार परिषद झाली ज्यामध्ये अद्यापही मावळ लोकसभेचा महायुतीच्या उमेदवाराचा तिढा सुटलेला नाही, त्यामुळे कुठेतरी अजूनही यशवंत भोसले हे त्या ठिकाणी आशावादी आहेत की पक्ष त्यांच्या नावाचा विचार करू शकतो. साहेब, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा आहेत. आपण वेळात वेळ काढून आपला आवाजच्या स्टुडिओमध्ये आलात, आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद.